राज्याचे सार्वजनिक बांधकाम व नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या घरीही लाडक्या गणरायाचं आगमन झालं असून मालेगावच्या सोयगाव भागातील आपल्या घरी दुपारी कुटुंबासह गणपतीची प्रतिष्ठापना केली. मंत्री भुसे यांनी सपत्नीक गणरायाची मनोभावे आरती केली. दोन्ही मुले, सुना, कुटुंबियांनी विधिवत व मंगलमय वातावरणात त्यांचं निवासस्थानी श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली. मंत्री भुसे यांनी राज्यातील तमाम जनतेला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तर राज्यातील गोरगरीब जनता, कष्टकरी, शेतकरी वर्गाला न्याय मिळू दे, सर्वांना सुखी ठेव असं गणेशोत्सवाच्या निमित्तानं मंत्री दादा भुसे यांनी श्री गणेशाला साकडे घातलेत.
आज गणेश चतुर्थी आपल्याकडे स्थापना देखील झाली, काय सांगाल?
गणपती बाप्पाचं आगमन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये, आनंदामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघितलं असेल, महाराष्ट्र असेल, आपलं भारतवर्ष असेल, किंबहुना जगाच्या पाठीवर जिथे जिथे आपले सर्व भाविक आहेत त्यांनी उत्स्फूर्तपणे गणपती बाप्पाचं स्वागत केलेलं आहे, मनोभावे पूजा केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या शेतकरी राजाची प्रगती होऊ दे, गोरगरीब कष्टकऱ्यांना चांगलं आयुष्य लाभू दे, त्यांची प्रगती होऊ दे, त्यांच्या जीवनामध्ये आनंददायी सुख येऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना मी माझे व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीने आणि मालेगावच्या तमाम नागरिकांच्या वतीने केलेली आहे. मला वाटतं की गणपती बाप्पाची आपल्याला शिकवण आहे, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आहे. आपण आपलं काम करत राहायचं असतं, निष्काम भावनेतून आपण सेवा करत राहायची असते. परमेश्वर त्याची नोंद घेत असतो, जनता जनार्दन त्याची नोंद घेत असतात.